मी मुलगी आहे. गेला तो काळ जो होता फक्त चूल आणि मुलाचा. गेला तो काळ जो फक्त चूल आणि मुलाचा. आलाय तो काळ मुलींनी विमान उडवायचा. माझ्या आईला विचारल्यानंतर आई अभिमानाने सांगते, मला दोन मुली आहेत, पण मला समाजाचं काही समजत नाही. खंतेने म्हणतात, दोघी मुलीच आहेत. अभिमान आहे मला मुलगी असण्याचा, माझ्या पालकांनी, कुटुंबांनी घडविलेल्या माझ्यातल्या विचारांचा. लोक म्हणतात हे मुलीला कसं जमणार, पण त्याच गोष्टी मी आवर्जून पूर्ण करणार. जग फिरणार, सर्जरी सुद्धा करणार. मुलगी आहे म्हणून काय झालं, माझं भविष्य मीच घडवणार. मागच्या वर्षात मुलींच्यावर झालेत खूप अन्याय, कुणीतरी द्यायला हवा त्यांना न्याय. जिजाऊ सावित्रीबाईंच्या मुली आहोत आम्ही, कमी समजू नका, शिवरायांच्या वाघिणी व्हायला वेळ लागत नाही. मुली आहोत खेळण्यातील बाहुल्या नाही. आदर करण्याच्या उद्देशाने सांगते, कारण मी सुद्धा एक मुलगीच आहे. मुलींना कमी समजणारे असतात तरी कोणते, ज्यांना मुली आहेत तेच आहेत भाग्यवान माझ्या आई वडिलांच्या मते. मुलांसारखी आहेत माझी स्वप्न आणि मी ती पूर्ण करणार, आणि ती मी पूर्ण करण्याचा खूप करणार प्रयत्न. लोक म्हणतात मला, अशी काय तू मुलांसारखी वागते, माझी आई त्यांना ठरसावून सांगते, तिला तसंच राहायला आवडते. आईने मला आधीच सांगितलंय, लोक बोलणारी बोलतात. आईने मला आधीच सांगितलंय, लोक बोलणारी बोलतात, त्यांचं ऐकत बसायला आपल्याला वेळ नाही. मुलगी अशी असते हे सिद्ध करायचे आहे, कोणाचंही ऐकून थांबायला उसंत नाही. पुढच्या वेळी आईला विचारल्यानंतर आईच्या आधी मीच सांगणार, होय मी मुलगी आहे, होय मी मुलगी आहे. धन्यवाद.